ॲक्च्युली स्विमिंग कॉम्पिटिशनचं म्हणजे जस्ट ओपनिंग सेरेमनी येणं कुठल्याही स्विमरला छानच वाटेल, ते कितीही ऑलिम्पिक स्विमर असलं तरी. <laughs> आणि डेफिनेटली मलाही छानच वाटलं, कारण की आमचा गेम आहे ना स्विमिंग म्हटलं की मग आम्ही कुठेही केव्हाही अर्ध्या रात्री जातो. बट गुड, मला आवडलं डीपीएसचा ॲक्च्युली मेनली एरिना आणि the way त्यांनी टुर्नामेंट ऑर्गनाईज केली आणि छान म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर अँड ऑल खूप छान वाटलं मला. आत्ता जे मीन्स what exactly?
म्हणजे आता जे यांचं कॉम्पिटिशन
करावं त्यांनी. इव्हेंट आहे ते इव्हेंट लाईक ॲक्च्युली याच्यामधलं ना हा एक इव्हेंट नसतो. स्पोर्ट्स मीन्स अशी गोष्ट आहे जी तुम्हाला इंटरनली एक्सटर्नली पूर्ण टफ बनवते आणि ते पोरं फक्त जिंकत किंवा हारत नाही, त्यांना बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या डेली लाईफमध्ये नवीन चेंज होतात. तर भरपूर सगळे चेंजेस होतात. कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करणं इन इटसेल्फच अशी गोष्ट आहे जी जिंकण्याला म्हणजे जिंकल्यानंतर मेडल तर मिळतच, पण त्याच्या व्यतिरिक्तही भरपूर काहीतरी देऊन जातं स्पोर्ट्स. त्यामुळे मला असं वाटतं की जे प्रत्येक स्कूलने आता सुरू केलंय की स्पोर्ट्ससाठी एक वेगळं करिक्युलमच बनलेलं आहे, तर ते खूप छान आहे. आणि स्पोर्ट्स एक अशी ऍक्टिव्हिटी आहे जी पर्सनॅलिटीला म्हणजे काय म्हणू आपण ज्याला नाही आपण डेव्हलप करतो आणि एक वेगळा आयाम देतं, म्हणजे ऍड ऑन होतात गोष्टी. आता मी 100% ब्लाइंड आहे, तरी पण मला मी जे काही आहे ती स्पोर्ट्समुळे आहे. तर भरपूर बेनिफिट होतो. म्हणजे event is not a just for event, भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये असतात. नाही, मला नाही सांगता येणार. हे बघा, तो इव्हेंट आहे, त्याच्या डिटेल्स मला खरंच काही माहिती नाहीये. बट एक मी सांगू शकते की कॉम्पिटिशन देण्याचं काम त्या गेमने दिलेलं आहे. त्याच्यामधनं बेनिफिट काय मिळेल मला नाही माहिती. जो तुम्ही म्हणताय की फायनान्शियली किंवा पुढे काही स्कोप आहे का त्याच्यात, ते मला माहित नाही. त्यामुळे प्लीज मी त्या बाबतीत कमेंट नाही करू शकणार. पण डेफिनेटली कॉम्पिटिशन काय असते हे अख्ख्या नागपूरभर, म्हणजे हे बघा कसं असतं, काही कॉम्पिटिशनमध्ये फक्त सिलेक्टेड लोकच येतात, पण खासदार क्रीडा महोत्सवमध्ये इतकी गर्दी असते, इतके मुलं पार्टिसिपेट करतात, तर कॉम्पिटिशन देण्याचं काम नक्कीच त्या यांनी केलेलं आहे खासदार महोत्सवने. त्याच्यातून नक्कीच मिळतील, कारण की ती जरी लोकल लेवलची कॉम्पिटिशन आहे तरी त्याच्यातनं बऱ्याचशा पोरांना हे कळेल की आपण काय करू शकतो. मग ते वेगळ्या चॅनल थ्रू आपापल्या फेडरेशनच्या थ्रू पुढे जातीलच नक्की. म्हणजे कुठलीही इव्हेंट कुठलाही घडतो, त्याच्यातनं स्पोर्ट्स पर्सन घडतातच.